हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर सर्वात प्रथम सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे रांगोळी काढली होती आणि शंभूनी लहान पोरं काय ठेवतच नाही ते पुस्तक. तर आपल्या नवीन घरामध्ये आपण आज होळी सेलिब्रेट करणार आहे. आम्ही गावालाच असतो पण सुट्ट्या नव्हत्या, त्यामुळे मग गावी नाही गेलो, इथे सेलिब्रेट करणार आहे. तर सर्वांनी मिळून एकत्रच होळी की सेलिब्रेट केली आणि काकूंनी अगोदरच सारून वगैरे घेतलं होतं. गौरीने रांगोळी काढली, खूप छान रांगोळी काढली तिने. आणि आता थोड्याच वेळामध्ये आपण होळी होळी पूजा वगैरे करू होळीची.
दिली म्हणजे
हे पण टाकू का पेटवायला?
हा, तेच लागत आहे.
हा, इकडं
साहेब, झालं काढून?
अजून एक दिवस सुट्टी
ती शेंडी झाली काढून, वाळलेली दे ना.
झाली नाही ना, ते हेच नाही. ए अजय दे.
सलग पाहिजे ना.
इकडे दे माझ्याकडे, ती पण.
गुळ ते देतो मम्मी पशी, थांबा देते मी.
हा, तू खाली ठेव, तू पण नको.
एक नारळ होळी टाकायचा का?
हा, होळी टाकायचं
हे हातात
खोबरं पाहिजे होतं पण आता नाही ना नारळ आपलं खोबरं <laughs> त्याच्यामुळे नारळ चाललंय.
त्याच्यातलं काढायचा.
आपला इकडून त्याचा भास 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 सगळी माती सारखं
खालची हा.
असतो.
खाली लय पाऊस. खालची म्हणजे ना आमचं जरा चिखल केलं.
इकडून तोंड करा.
त्यांनी साफ केला असेल.
हम्म, जमले गाडी उभी का कुठं तरी बाहेर.
हम्म?
याच्यात टाकलं
हम्म.
काय तूप टाक ना वरून, ते नाही इथं लावायचं.
बत्तीनी शेळकेनी पेटवले आता एकाने मला मध्ये थांबा, म्हणजे आमची माणसं वाट बघत आहे.
तूप टाकले त्याच्यात. इथं काय मध्ये स्लॅब टाकला का त्यांनी आडव्यानं त्याला कम्प्रेशन आहे ना बुधाला.
पण वरती चौथ्या बाजूला.
ते होळी पेटल्यावर सगळी पूजा असते ना.
हा.
पेटो का मग?
पेटवा.
बुधाचं गुळ
हळदी कुंकू आहे ना
हे लावलं मग टाकते.
पडली नाही पाहिजे.
फुलं फुलं.
पाऊस येतोय का? पाणी कुठून पडत?
येतच पाऊस होळीचा पण आज आला नाही.
हा.
करताना ठेवायची फुलं.
गोल लाव ना असं डेकोरेशन.
हम्म.
नारळ आतमध्ये टाकला ना तो पेटला ना खात असते फुलं.
आज नाही, सकाळ खाते.
नाही हो मग.
शिवाजी महाराजांच्या काळात होळीतून नारळ काढायचे पेटता आणि त्याला कडा असायचे मानाचं लोह्याचं, त्याच्यामुळे आपली कोणाची ताकद नाही तेवढी द्यायची बी काढायची.
हा.
काढताय पण द्यायची ताकद नाही. हात बासले म्हणतात जाऊ.
सोन्याचा कडा बँकेत नाही लागले असतील.
महाराज द्यायचे पेटता ती होळी
हे तूप घे ग इकडं.
आणले ना.
ते जळून जाते पटके.
हम्म.
ते एखादी पिशवी बिशवी काय मग.
तूप टाकून ना.
पेटलं पेटलं पेटलं.
चल तिकडं. चल बाप्पा करायचा आपल्याला इथं. दे बाप्पा करायचा ना.
टाकलेली.
दे बाप्पा.
बस बस बस, पेटलं.
दे बाप्पा.
पेटलं जास्त हे करू, हलूच नका.
थोडं थोडं येते पाऊस. हम्म.
आपल्याकडे नाही येणार.
पाणी बरं का तिथं, नाही तर पडशील.
म्हणजे बाप्पा पडू शकतात मग पडले.
थांब, येऊनच आवाज दे शंभू.
राहून दे बाप्पा, हो नंतर टाका ते.
आपण जर इकडून पेटीत बसला
ओके झालं आता काम.
घ्या वाळून.
हो, नाही नाही, होळीच आहे.
जरा आपला हो आपला नारळ.
भैया बसला ना इकडून.
फोडायला.
इकडून उभं राहा.
दोन लागतात का?
आणल्यात नाही ते एक एकच चालतंय.
हा, बुधाला गेला वरती.
पहिला तांबे घ्यायचा, पाच एडी मारायचे.
आधी हळदी कुंकू व्हायचं, मग पाच येडे मारायचे.
ते काय असेल ते कशा पद्धतीने करा मग, तुम्हाला आहे माहिती.
हो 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 दे बाप्पा करायचा ना, दे बाप्पा.
गौरव टाकून.
ते ठेव ना.
लक्ष्मी म्हणते
दे बाप्पा करायचा.
आज लक्ष्मी म्हणते.
पान आणि ते ते सुपारी ते ठेव. एक रुपया आहे का सुट्टा?
हा, जरा.
दर गौरी, त्यातला एक रुपया कोणता आहे ते घे.
अगरबत्त्या लावायच्या. अगरबत्ती फुलाला लाव.
एक नसायलाच बसलाय नाही.
दोन आठ टाकतात ना.
हा, ठेव, चल.
हा.
त्याच्यावर ठेव नंतर.
एक त्याच्यावर ठेव आणि एखादा आठ टाक.
पाच अगरबत्त्या
अगरबत्त्या डायरेक्ट त्याच्यात टाकून.
उजव्या- हा.
काय टाकू?
नाही नाही, लावून.
लावायचे तिथं.
फुलाला लाव ना, फुलाला.
फुलं दोन.
हा.
मोठं फुल द्या.
एप्रिल.
बारा एप्रिल ला आलोय आपण इथं.
हा, मग लगेच चौदाला
नाही, अकरा एप्रिल ला आलो मग.
एंगेजमेंट झाले आलो आपण लगेच दुसऱ्या दिवशी.
हा.
तिथं फुल ठेवलंय मी तेवढ्या.
एंगेजमेंट झालं दुसऱ्या दिवशी.
लाल लाल फुलावर ठेव.
हम्म.
एक आम्ही ठेवायचा असतो.
जाऊ दे आता. दोन ठेवायचे का?
नाही ग, अहो आम्ही हे होतो ना, एक आहे ना तेल आतमध्ये टाकायचा तो.
एकच. अच्छा.
घ्या घ्या लवकर तर पडून जाईल.
चल जा.
बाबा तुम्ही हातच नका लावा.
सरांनी आणलं म्हणून जमलं. ऊसात. आमच्या ऊस असतो.
पाण्याच्या इकडे मारा. याची पूजा झाली.
इकडे.
तिकडून हवा आहे ना,
आता बघ फुटते ना, आता बघा फुटणारा.
चल वर.
पप्पा हात बघा तुमचा.
हा दे ना वरून टाकून, वर टाका. हा हा ठेवा ना तिथं. बाळा ओढू नको, ते आत गुंतलेलं आहे.
उद्या शेवट होता. कालच साई रोड केली ना मी चौदा.
या पाण्याचे इडे मारून.
आणि T R L D L.
Sir ते आता नव्वद दिवस होळी टाकून.
सोडतो ना.
चला चला इकडे.
पाणी टाका ना असं येडा घालून. जिथून
लाईनीत घ्या ना सगळे, एका मागे एक. चला ज्याने ते आपला येडा लक्षात ठेवा. रांगोळी नका येऊ, लांबून घ्या.
हळू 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 जा पुढं.
कापून टाकतात बारीक
झाली तीन झाले वाटतं.
हम्म.
चौदा.
दम दम आपल्याला करायचं.
मला वाटलं तुम्ही आणलं पुढे आलं.
बाहेर येत नाही ना.
बा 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 बा. ए, काऊ इकडे.
चालेल.
तुम्ही मला.
बा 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 बा. बा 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 बा.
ओ तुम्ही पण म्हणा.
ए श्री इकडे चल काव्या इकडे. शंभून केलं ना माझ्यावर.
काका घे.
इकडे ना. मारायची आपल्याला ये.
खाऊ तुला येतं का?
कर शंभू.
माझ्यानंतर एक शेवटी माहिती.
तसं नाही रे, सुईचा असा उलटा.
उलटा.
वा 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 असं करायचं वा.
एक मारा अजून तुम्ही शेवट. नाही नाही माझ्यानंतर एक चालू केला.
असे
ते सगळ्यात आधी केलं.
फोड नारळ फोड.
थोडा.
पाणी प्यायची का? नाही नाही चल फोड.
पाऊस यायला लागलाय.
नाही नाही पाणी मारलेलं टिपक्यात.
हा का? मी म्हणते, इकडून येतंय ना.
मम्मी
नारळ होळीत टाकायचा ना.
होळीत माहिती आहे. आणि टपक्याच परत घेऊन लांब
होळीतला प्रसाद म्हणून घ्यायला पाहिजे होता, तो भाजलेला लागतो त्याला.
अरे लांब व्हा. ते सिस्टीम होणार का? हा?
वरला असेल तर नाही.
मम्मी, होळीतला बघा निघतोय का?
कोणाचं आहे?
तर अशा प्रकारे आम्ही होळी सेलिब्रेट केली सर्वांनी मिळून. आणि आता करायच्या आहेत गरमागरम पोळ्या पुरणाच्या आणि भजी करायचे आहेत. बाकी सगळं तर मी आवरून ठेवलेलं आहे स्वयंपाक. तर चला.
झालं का?
रांगोळीचं काय केलं पोरी?
थांब आता मी पाया पडते.
मराठी पडते.
व्हिडिओ काढू का? द्या व्हिडिओ काढते.
सर आशीर्वाद तरी द्यायचा अहो. परत या परत या, आशीर्वाद तरी द्या.
बाप्पा असतो ते. अच्छा अच्छा नाही, बाप्पाच असतो.
देवाला येणार ठेवायसाठी.
हम्म.
हा हा हा.
हा मिळणार ना.
बरोबर सात जण आहेत.
टोपी आणतो.
पडा पडा लवकर बुद्धी देऊ तुम्हाला चांगली.
तीन दोन पाच दोन सात होते.
काय होते सात नाही?
आता सात झाले ना, आता काय देऊ?
हा व्हिडिओ काढणार.
शंभू भाऊ सात झाले. शंभू सकट आठ होते.
शंभू महाराज कुठे आहे?
डोक्यावर ठेवा.
पाच ठिकाणी उरत झालं.
मग काय दोन नाही.
ए शंभू चल.
याला लावूया ना.
आता शंभू जास्त.
हा, या पुढे. योर पुढे, योर पुढे, योर पुढे, आलं माझं
पुढं काय म्हणतात म्हणा ना.
नाही ते आता.
अरे नंतर ना.
आहे थोडे दिवस.
हा.
भांडार लावा.
नंतर टोप्या कुठे भेटणार आहे का?
थोडे दिवस लावा म्हणतोय.
नाही, तुम्हीच म्हणा.
नाही नाही, अहो तुम्ही बोलायला कसं आहे?
भांडार आणला होता ना मी.
आपले वेगळे इकडे वेगळे असं.
घरी बसलो होतो घरी होळी पेटून
हा, तू पण ये. हम्म, बस खाली.
नाही इकडे.
भेटवले ना.
हम्म.
योर कुबे your कुबे your कुबे your कुबे आरामाची चिंता बोले बोला करा.
यो
तुम्ही म्हणा ना. वा वा.
आमच्या फक्त एवढंच सदानंदाचा येळकोट.
हा, आता महादेवाने
या चला, मी मी घेतो. म्हणा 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 चालू करा.
तुमचा आवाज ऐकायची बाबा.
सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, भैरवनाथाचे चांगले चांगले चांगले, अंबाबाईचा उदे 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 उदे.
your कुबे your कुबे your कुबे your चांगले उदे उदे. अरे वा वा वा.
आता दे ना उधळून.
अजून म्हणायचं ना निळा गोडा काय.
हो,
हे द्या
दे
प्रसाद वाटा.
प्रसाद द्या.
ना अजय, अजय किती ना.
प्रसाद नाही, हे प्रसाद द्या त्यांना सगळ्यांना.
नागिनची पानं कुठे आहे मम्मी?
देवाला ठेवा,
आणि मी बाहेर हे करतो.
देवाला ठेवा ना.
देवाला
सगळ्यांना एक एक पान देतात.
पानाव ठेवा, पानाव. साहेबांना दे.
बाहेर नाही उधळायचं का?
Total total.
भाऊ घ्या.
हा हे
राहू दे, तसंच राहू दे.
नाही, मी उद्या
हा, या जाऊ. हा, उठ ना आता, झालं आता कोण बसेल जायला वर वर.
इथून उद्या जमल ना. Your कुबे your कुबे your कुबे your कुबे हजार माझे चिंता मोरे वर वजे चांग मध्ये.
कॅमेरा ऑन ठेवला होता, अजून आवाज आला.
हा, घेते ना.
जेवण आज जास्त वॉकिंग झालं, आज लवकर आलोय आम्ही. नऊला तर बाहेर आलो.
जरा गोरव जरा तिथे तो घ्यावं वर.
चला आता पोळ्या करायच्या का?
आमच्या पोळ्याच राहिल्या.
हा ना, पोळ्या आणि भजे राहिले गरम गरम.
ए,
चला,
Bye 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 bye.
Bye bye.
व्हिडिओमुळे तुम्हाला पहिलं प्राधान्य आहे.
हा,
ताट कुठे?
शंभू चल. तर अशा प्रकारे खूप छान पद्धतीने आमची होळी सेलिब्रेट झाली आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.